So hello guys, तर आज आम्ही पुण्यातून निघतोय आणि फायनली आज तारीख आली आम्हाला जायचं सांगलीला. आणि आत्ताची गाडी आहे 10ची. आम्ही आता जेवण वगैरे केलं, इकडे बॅगा वगैरे आणून ठेवलं. शिव, चला शिव, बाय बाय.
चलो फिर मिलेंगे, फिर मिलेंगे चलते चलते.
रोहिणी bye bye आणि पप्पा बाय बाय.
पप्पा बाय.
चला आता म्हणजे आम्ही ज्या कामासाठी आलतो ते काम अजून तुम्हाला सांगणार नाही, ते सांगणार नाही, पण नेक्स्ट मंथमध्ये आम्ही परत येणार आहे पुण्याला. तुम्हाला कन्फ्यूज नाही नको म्हणून आम्ही सांगितलं. ह्या महिन्यात जे काम होतं ते झालंच नाही, सो त्यासाठी कॅन्सल झालं म्हणून आम्हाला परत आता रिटर्न जाणार आहे आम्ही घरी आणि मग नंतर नेक्स्ट मंथमध्ये येणार आहे. सो आणि बघायला मिळणार आहे. सो काय काम आहे ते कंटिन्यू तुम्ही ब्लॉग बघितल्यावर समजणार. आई Bye bye.
टॅबलेट ओके करायचं.
चला, आणि आई पप्पा नाही येणार, आम्ही चौघजण जाणार आहे.
टॅबलेट ओके नंतर आल्यावर माहीत पडा, आल्यावर माहीत पडा.
हे परत रिटर्न आम्हाला सोडून येणार आहेत, है ना. बाय गाईज, सांगलीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे, कारण की आम्ही आलोय सांगलीमध्ये. सो आज काय काय होणार आहे रुटीन तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो चला, जमलं तर आज शेतात जायचं प्लॅनिंग आहे, कारण की शूटचं वगैरे काही काम नाही आहे माझ्याकडं. सो बघूया काय काय होते, पुढे बघत राहा. गाईज, तुम्हाला एक नवीन मेंबरला भेटवायचं आहे. हे आहे आपला नवीन घरातला मेंबर. हां, शेत बघा केवढं छोटं आहे, कसं बसते. अतुल आणि मम्मीने आणले, कारण की ते शेतात जात होते फार्म हाऊसकडं आपल्या, आणि तिथं रस्त्यावर दिसलं, पूर्ण बारीक झालं होतं, जेवण वगैरे त्याला मिळालं नव्हतं, बहुतेक कोणतं सोडून दिलं असेल पिल्ली झाल्यावर. सो पूर्ण डोळं बाहेर आलं. ते आता पण बारीकच आहे, कारण की एक आठवडाच झाला. आता दूध पिऊन पिऊन जरा असं तरी जरा झाले का. तर गाईज बघा आता अनन्याच काय सुरू आहे, काय सुरू आहे चपात्या.
चपाती.
तर आले आले आता इथं संध्याकाळी झाली, आम्ही उठलो, आराम केला. आता हिच्या चपात सुरू आहे. हे बघा, मुनिती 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 करायला आलाय बिहान है ना. तुला आत्ता झाला शेतातून. काय सुरू आहे आता शेतात? तर आणि अतुल काहीतरी एक काम करायला आहे, ते जरा तुम्हाला लवकरच कळणार आहे. आणि शेतात गेला सुरू आहे, तुम्हाला दाखवीन मी गेल्यावर. माझं पण लय दिवस झालं जाणं झालं नाही, सुट्टी असल्यामुळं. आणि दीदी काय सांगते, दीदी बघा, दीदी बघा इथं झोपून काय बघायला. हा हा, ओल्ड सॉन्ग, हा ओल्ड सॉन्ग ऐकत असल्या बघा इथं. हेच बघा, आम्ही सांगलीमध्ये आल्या आल्या इकडे पाऊस सुरूच होता कंटिन्यू.
एक दोन दिवस आड यायच लागलं.
अरे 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 अरे, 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 पाऊस पाऊस आहे. आत बघा अंधार अंधार झालाय आणि पूर्ण असं पाणी आहे की पूर्ण एवढं पोरचे असून उपयोग नाही, सगळं पावसाळ. किती वादळ सुरू आहे बाबा. अरे हे सिया येऊन बोललो होते. हे बघा किती पाऊस, सगळीकडे पाऊसच पाऊस. तो काय करणार, कुठे जाणार, कुठल्या गावाला?
सोनेगाव.
सोने गावाला चालले. हे बघा तयारी केली, इकडे बघा पडदा लावल्यात आणि आता हे सोनेगावला जाणार आहे. व्हॅन तिच्यासोबत तू पण जा सोनेगावला. हा शिकू यांचं सुरू झालं आहे. धर धर तिला धर, पकड पकड, बाय कर बाय.
काय बाई इकडे करायला इथं तो. हा बाय, तुम्ही पण जावा सोनेगावला. विहानला घेऊन जा.
सोनेगाव? हम नहीं सोनेगाव जाते, हम जगने गाव जाते हैं.
तू नाही जा मग विहानला तर पाठव सोनेगावला. तू जगनेगाव राहू दे जा. आणि ह्याला
इसको गाव भेजूंगी मैं और मैं, हाँ.
सोनेगाव. चला बाय कर विहान, तिथूनच बाय कर.
बाय बाय.
हां बस चला. एक महिन्यानंतर मी आज आलोय शेतावर, फार्म हाऊसवर आपल्या. आणि कुठं काय काय काम चालू आहे, मागं तुम्हाला घर दिसत असेल आमच्या स्वप्नातलं घर आपल्या.
आणि येताना बघा आम्ही रस घेऊन आलो सगळ्यांसाठी.
येताना रस पण घेतला, कारण की इथं ऊन किती बघितलं, आता उन्हात उभारले आम्ही सांगायसाठी तुम्हाला. सो आता झाडं बघा किती मोठे झाले, जरा एकदम हे झालं. तुम्हाला दाखवतो काय काय कुठवर आले
लागू झालं तर एकदम, आणि सावली पण भरपूर पडते संध्याकाळी.
बघा, भारीच. चला आता आपण बघू काय काय. आणि रोड पण केलाय, तो बॅक कॅमेरा दाखवतो तुम्हाला.
रस्ता
गाईज बघा, हे बघा झाड बघा किती भारी आल्यात, सगळी फुटल्यात आणि मोठे बुंद पण झाड झाले काय वाटत नाही, आत्ताच लावल्यात.
बुंदा बघ किती आहेत बुंदा.
हे किती भारी झाले बघ, आत्ताच भरले आणि पूर्ण पॅक केले दोन्ही.
सावली बघ खाली.
खाली सावली पण आल्या, जरा मोठे झाले आणि जरा वाढणार आहे की नाही.
लय वाटलं.
तर घर तिथंवर आले आपलं. आणि हे रस्ता केलाय, रस्ता जरा बारीक झालाय का
नाही बरोबर.
नाही, तर आपल्याला झाड लावायचे नाही ह्या साईडला आणि ह्या साईडला, त्यामुळे रस्ता बारीक केला. थांबा इथं तोपर्यंत काय तर लावले वाटतं अतुलनं भाजीपाला. बघा डिझाईन पण केलं आहे आपला आपणच साईड आहे ना. आणि विंडो पण खिडक्या पण लागल्या, फक्त आता ग्रिल लागले, खिडकी हे लागायचे स्लायडिंग. हे बघा डिझाईन कशी आहे सांगा. 1 2 3 बसली काय? हां ह्या साईडला अशी डिझाईन काय, हां प्लेन ठेवलं इकडं, आम्हाला काय तर नाव लिहायचं आहे म्हणून ह्या साईडला. आणि इकडं डिझाईन केल्या.
त्या साईडला प्लेन.
सो चला मम्मी तरी कुठे आहेत बघूया, कुठे आहे मम्मी? तेव्हा इकडे फाटलं लयच बन्या वाटलं.
पण नाही तू
तर काही वरचा तेवढा नाही केला, वर पुट्टी होणार आहे खाली.
त्या सगळं छान झालं.
हे बघा हॉलचा गेला बघा एवढा पूर्ण झाला.
खूप छान झालं. मला ते कलर दिल्यावानी वाटायला लागले.
हां कलर दिला नाही, आवाज कसा घुमा लागलाय ना. हे इथं मोठी विंडो ठेवली, मोठी विंडो.
आपलं ग्रिल असं येणार होतं, पण ते छोटं होतं, छोटं होतं काय
आणि डिझाईन थोडी बदल गेली तिकडच्या वाने, पण थोडीशी चेंज आहे.
म्हणजे आम्हाला आवडली, आम्ही ही डिझाईन केलं होतं, आम्हाला आवडली, त्यांनी तीच मागवली.
हां बघा हे सांगायला तुम्हाला. हे बघा वरच्या बाजूचा आता गेला बंद केल्या आज, म्हणजे आता सगळेच करायला तसे वर पुट्टी करून घेतात हलकीशी, आणि गिलाव फक्त साईडनं.
गिलाव तिकडचा राहिलाय मागच्या टॉयलेट बाथरूमचा.
हे बघा ग्लास वगैरे सगळे आणून ठेवल्यात आम्ही. हे असं येताना रस घेऊन येतोय आणि पितोय. हे मम्मी द्यायला लागल्या बर्फ, ते टाकू नकोस, पातळ होईल पूर्ण, साईडला ठेव पिशवीत.
हा गिलाव राहिलाय, हा गिलाव राहिलाय.
बघितले, दाखवले, हे दाखवले. हे बघा बाथरूम नाही, हे टॉयलेट
हे बाथरूम आहे, हे टॉयलेट एवढा खाली.
त्याचा अजून राहिला आहे ना.
हा.
चल ये. रस घेतलाय गाईस, आता वतला मम्मीनं, आता वर त्यांना द्यायचं, 2 जण आहेत त्यांना द्यायचं रस. चल गाईस, आता हा एक कट्टा आहे तो जॉईन केला बघा आम्हाला इथं, म्हणजे लगेच इथल्या इथं यायसाठी आम्ही हे जॉईन कट्टा केलाय पुढं. सो आता हे डायरेक्ट न खाली उतरता डायरेक्ट जिन्यावर अशी आयडिया केली आम्ही. आता वर त्यांना रस द्यायला चाललोय.
हे धुवून निघाला सगळं, हे धुवून निघाला सगळं पुढे.
हां सगळं धुवून निघाला.
होय, हे पूर्ण कट्टा इकडं पण गेला.
हे बघा गाईस, हे सगळं गिलाव केलेलं धुवून निघालाय पावसानं. इकडची बाजूचा गिलाव केला आणि पाऊस आला. सो चला आता वर जातो, वरचं बघूया नजारा. हो आतला झालाय सगळा खालचा. हे बघा किती भारी गिलाव केलाय बघा त्यांनी. गिलाव एक नंबर केलाय एकदम लेवलनं. कसा आहे नजारा बघा इथला टेरेसवरचा. हे टेरेसवरचा नजारा. आणि खाली वारं जसं लागते तसं ह्या डबल वर वार लागते. इकडे डिझाईन काम सुरू आहे, ग्रील लावून घेतले मध्ये आधी. आणि खरंच गिलाव एक नंबर केलाय, म्हणजे बघायलाच लागत नाही एवढा भारी गिलाव केलाय त्यांनी. बारीक असं पुट्टी लागणार पण नाही, असले भारी केलाय गिलावा. तुम्हाला कॅमेरा दिसते की नाही माहित नाही, पण रिअलमध्ये तर लयच भारी दिसते. कॅमेरा पण बघा, सांगा तुम्हाला जर कळलं असेल तर. तर गाईज आता आम्ही जातोय घरी. हे बघा सगळं आता ते पुढच्या डिझाईनचं काम सुरू आहे. एकची बाजूची कट्ट्याची भिंत मम्मी पप्पा बांधत बसलेले, त्यांचं बांधून झाले आता. <laughs> दोघं बसत नाहीत, काय ना काय करत राहायला लागते. आणि याला आता चल म्हणलं आमच्यासोबत घरी चाललोय आम्ही, तर नाही म्हणते अजून शेतात खेळणार आहे. तिला शेतात आले की घरी येऊ वाटत नाही, इथंच खेळू वाटायला. सो चला आता आम्ही घरी जातो आणि तुम्हाला बघितला. आणि उद्या परवा तुम्हाला जसं मला वेळ मिळेल तसं येऊन तुम्हाला दाखवतो तुम्हाला डिझाईन प्रॉपर कशी झाली. आता गिलावा त्यांचा चालू आहे त्यांचा. चला आता घरी जातोय. बघा इथे एंट्रन्स मुरुम बिरुम झाड बीड कशी झाल्यात मोठी.